धाराशिवच्या उमरगा लोहारा तालुक्याचे आमदार प्रवीण स्वामी यांनी आपल्या कार्यालयात श्री गणेशाची आरती करून बाप्पांच्या चरणी प्रार्थना केली. मराठा आरक्षण देण्याची सुबुद्धी या सरकारला श्री गणेश देव आणि उमरगा लोहारा तालुक्यातील विविध प्रश्न लवकरात लवकर सोडविण्यासाठी मला शक्ती द्यावी अशी प्रार्थना केल्याचे यावेळी एनटीव्हीशी बोलताना आमदार प्रवीण स्वामी यांनी सांगितलंय.
जय श्री गणेश, जय महाराष्ट्र. आजपासून सुरू होत असलेल्या गणेशोत्सवाच्या पर्वाच्या निमित्तानं उमरगा लोहारा तालुक्यातील सर्व जनतेला शिवसेनेच्या वतीनं, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष शिवसेनेच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. आज भारतभर, महाराष्ट्रभर मराठा आरक्षणासाठी जे आंदोलन सुरू आहे आणि त्याचं नेतृत्व संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे करत आहेत. उद्या 29 तारखेला मुंबईला हा मोर्चा धडकणार आहे. आम्ही मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत आहोत आणि मराठा आरक्षण देण्याची सुबुद्धी या सरकारला श्री गणेश देव ही गणेशाच्या चरणी प्रार्थना करतोय. आज महाराष्ट्रभर जर आपण बघतो आहोत की अतिवृष्टी सदृश्य परिस्थिती सगळीकडे दिसते आहे. या अतिवृष्टी सदृश्य परिस्थितीतून महाराष्ट्र लवकरात लवकर बाहेर येवो ही देखील गणेशाच्या चरणी प्रार्थना मी या ठिकाणी करतोय. महाराष्ट्र सुखी आणि संपन्न व्हावा. माझा उमरगा आणि लोहारा मतदारसंघातील जवळपास जे महत्त्वाचे प्रश्न आहेत, युवकांची बेरोजगारी असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, युवतींचे प्रश्न असतील, उद्योगधंद्याचे प्रश्न असतील आणि स्थानिक नागरी सुविधांचे प्रश्न असतील, ते लवकरात लवकर सोडवण्यासाठी शक्ती मला श्री गणेश देव ही मी गणेशाच्या चरणी प्रार्थना या ठिकाणी करतोय. आणि पुन्हा एकदा तमाम उमरगा लोहारा तालुक्यातील जनतेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या तालुक्याचा आमदार म्हणून मी माझ्या सर्व सहकारी पदाधिकारी, नेते यांच्यासह शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्री गणेश.
प्रतिनिधी sachinbidri, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.